Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास झणझणीत आणि चविष्ट कांद्याच्या पातीची गावरान भाजी. ही भाजी चवीलाही तितकीच भन्नाट लागते आणि बनवायलाही अगदी सोपी. कांद्याचा आणि मिरचीचा जबरदस्त संगम, त्यात पौष्टिक कांद्याच्या पातीची भाजी एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे, जे तांदळाच्या भाकरीसोबत अफलातून लागते. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे मी कांद्याची पात कापून घेतली आहे आणि कांद्याच्या पातीमध्ये जो कांदा असतो तोच आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. तो कांदासुद्धा कापून घेतला आहे आणि मिरची उभ्या आकारामध्ये कापून घेतली आहे. ही भाजी आपण तव्यावर बनवणार आहोत. तवा छान आपल्याला गरम करून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेलसुद्धा छान आपल्याला हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचं आहे. चविष्ट आणि पारंपरिक पहा कशी बनवली आहे मी गावरान कांद्याच्या पातीची भाजी. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मिरची टाकायची आहे. मिरची छान तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. ही भाजी खाल्ल्यावर तुम्ही म्हणाल, अरे अस्सल गावाकडचा स्वाद. मस्त आपली मिरची परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदासुद्धा छान आपण परतून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. ही रेसिपी मी माझ्या आईकडून शिकलेली आहे. साध्या साहित्यातून बनलेली अस्सल चव कांद्याच्या पातीची भाजी मी आज ट्राय केली आहे. ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे कांद्याची पात बनवली जाते. ज्यांना कांद्याची पात आवडत नाही ते सुद्धा आवडीनं खाशील अशी ही भन्नाट रेसिपी आहे. कांदा मस्त परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. मीठ आपण कमी प्रमाणात टाकणार आहे कारण कांद्याची पात शिजल्यावर कमी होते. तुम्ही एकदा तव्यावर बनवून बघा, खूप भारी लागते कांद्याची पात. मीठ छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. पुन्हा छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. तुम्हाला गावाकडचा स्वाद अनुभवायचा असेल तर ही गावरान कांद्याच्या पातीची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा.
मस्त आपण परतून घेतला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये कापून घेतलेली कांद्याची पात टाकायची आहे. ती सुद्धा छान आपण एकजीव करून घेणार आहोत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा आणि प्रेम द्या. छान आपण एकजीव करून घेणार आहोत आणि कांद्याची पात आपल्याला थोडी कच्ची ठेवायची आहे, खूप भारी लागते. कांद्याची पात ही शरीरासाठी खूप पोषक आणि फायबरने भरलेली असते. या भाजीचं नाव भलं साधं असलं तरी पण चव मात्र एकदम भारी. भाजीची संपूर्ण चव तिच्या शिजण्यावर अवलंबून आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे कांद्याची पात. कांदा म्हणजे या भाजीचा राजा असतो. भाजीच्या वासानेच भूक लागते. या भाजीचा वास म्हणजे अगदी गावाकडचं स्वयंपाकघर आठवते. कांद्याची पात फार लोकांना आवडत नाही, पण ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशी भन्नाट रेसिपी आहे. तुमचं जेवण खास व्हायला हवं तर ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. जे व्हेजिटेरियन आहे त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. ही भाजी गरम गरम तांदळाची भाकरी, ज्वारी बाजरीची भाकरीसोबत भन्नाट लागते. कांद्याची पात म्हणजे फायबर भरपूर आणि आरोग्यदायी अशी भाजी. तुम्हाला गावरान चव हवी असेल तर ही भाजी बनवून बघा. ही भाजी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. कांद्याच्या पातीमध्ये भरपूर प्रोटीन असतात. तुम्ही सर्वच प्रकारची कांद्याची पात खाल्ली असेल, पण ही कांद्याची पात एकदा तुम्ही बनवून बघा, चव विसरणार नाही अशी भन्नाट रेसिपी आहे. गरमागरम कांद्याच्या पातीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागते. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.